नमस्कार मंडळी, आज Pradnya's Crazy Kattaमध्ये आपण बनवणार आहोत घेवड्याची भाजी, साधी आणि सोपी. इथे मी घेवडी साफ करून घेतलेली आहे, त्याचे तुकडे केले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता काय केलं तर कढई ठेवली गॅसवर, त्यामध्ये तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये जिरं, मोहरी आणि हिंगाची फोडणी दिलेली आहे आणि चिरलेला कांदा फोडणीला टाकला आहे, छान परतून घेतला आहे. कांदा नरम झाल्यावर आपण टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो छान परतून घ्यायचा, भरपूर टोमॅटो वापरायचा नाही आहे, थोडा टोमॅटो वापरायचा. आणि मग मसाले, सर्व घरगुती मसाले म्हणजे लाल तिखट, हळद आणि गरम मसाला. मसाले छान परतून नंतर घेवडी टाकून घ्यायची आहे. घेवड्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे आणि ती छान परतून घ्यायची आहे तेलावर. सर्व घेवड्यांना मसाला अगदी व्यवस्थित लागला पाहिजे. थोडीशी आळलेली घेवडी आहे त्यामुळे अंदाजानुसार मीठ टाकायचं. पुन्हा छान परतून घ्यायचं आणि त्यावर झाकण ठेवायचं. झाकणामध्ये पाणी म्हणजे झाकणावर पाणी ठेवायचं, जेणेकरून कढईतली घेवडीची भाजी लागणार नाही आणि वाफेवर छान शिजेल. पाच मिनिटांनी बघितलं तर इथं बघा जवळजवळ सत्तर टक्के भाजी आपली शिजलेली आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवायचं, दोन मिनटं वाफ द्यायची आणि झाकण काढायचं. त्यामध्ये थोडंसं गूळ आणि खोबरं, खवलेलं किसलेलं खोबरं यूज करायचं. खोबरं नाही वापरायचं असेल तर शेंगदाण्याचं कूटसुद्धा चालतं. गूळ आवडत नसेल तर गूळ गूळ स्किप केलं तरी छान लागते. बघा तुम्हाला ही आवडते का? आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.